नमस्कार, मी ऋषाली यादव सारंग. टॉप 9 घडामोडींचा आढावा घेणार आहोत. मात्र बुलेटिनच्या सुरुवातीला बातमी आहे पिंपरी चिंचवडमधल्या हगवणे कुटुंबानं केलेल्या आणखीन एका उद्योगाची. घरातील सुनांना जनावराप्रमाणे वागणूक देणाऱ्या हगवणे कुटुंबानं जनावरांसाठी मात्र खास कार्यक्रमाचं आयोजन केलेलं होतं. हगवणे कुटुंबियांच्या एका लाडक्या बैलाचा वाढदिवस होता आणि त्यासाठी मोठ्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. या बैलाच्या बर्थडे पार्टीला प्रसिद्ध नृत्य कलाकार गौतमी पाटीलला चक्क बैलासमोर नाचवण्याचा उद्योग हगवणे कुटुंबियांनी केला आणि याच कार्यक्रमाचे व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर तुफान व्हायरल होत आहेत. या कार्यक्रमाच्या स्टेजवर लावण्यात आलेल्या बॅनरवर सुशील राजेंद्र हगवणेचा फोटो आहे. सुशील हा वैष्णवीचा दीर होता आणि या प्रकाराबद्दल त्यावेळेला अजित पवारांना देखील प्रश्न विचारण्यात आला होता. त्यांनी यावर मिश्किल प्रतिक्रिया दिली होती.
की बैलासमोर नाचेल नाही तर आणखीन कुणासमोर नाचेल, तुला काय त्रास होतो? त्याच्याला तू सांगितलं की माझं लहान बाळाचं बारसं आहे आणि त्याला अजून काहीच कळत नाही, तरी देखील बारशाच्या निमित्तानं तुम्ही इथं नाचलं पाहिजे, तुमची सुपारी कितीची आहे तेवढे पैसे द्यायला तयार आहे. तिचं काम आहे, ती ते करणार. त्याच्यावर तिला सांगितलं असेल बैलाचा कदाचित वाढदिवस असेल किंवा बैल पोळ्याच्या बैलाच्या रेसमध्ये गाडा बैलामध्ये पहिला आला असेल, त्याच्यावर मालक म्हणला असेल तू पहिला ये, तुला पाटली.